त्यावेळेला मी नव्हतो, मी कुठेतरी बाहेरगावाला गेलो होतो. त्याच्या अगोदर आपण एक सेंटर प्लाझामध्ये केलं होतं, हॉटेल सेंटर प्लाझामध्ये. तर आतापर्यंत याचं स्वरूप असं होतं की ॲन्युअल गेट टुगेदर, फक्त व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे आपला, त्याच्यामध्ये कसं आहे, काही लोक स्वतःच्या याच्यात संसारात एवढे व्यस्त होतात की प्रत्येकाला तेवढा वेळ मिळत नाही. मग जे शक्य आहे ते करतात आपापल्या परीनं, परंतु मग वर्षातून एकदा आपण भेटलं पण पाहिजे ना एकमेकांना. आणि त्यासाठी म्हणून योगायोगानं आज रविवार ठरला आणि मग मला एकदम क्लिक झालं, अरे आज तर स्वामी विवेकानंदांची जयंती आहे. मग ज्यांच्यामुळे आपल्याला इथपर्यंत आपली प्रगती झाली, तर या युगपुरुषाच्या आणि त्यांना आता एक युवक प्रेरणा दिन म्हणूनही मला वाटते त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केल्या जाते की त्यांची युवकांना सगळ्यात जास्त, म्हणजे मी माझ्यापासूनच सुरुवात केली की आज मला माझ्या डोक्यात जे काही चांगले विचार असतील ते फक्त त्यांच्या वाङ्मयामुळे किंवा त्यांच्या आदर्शामुळे आज मी इथपर्यंत पोहोचू शकलो. आणि राजमाता जिजाऊचं बद्दल तर काही विचाराचं कामच नाही. तर आपल्या पूर्ण महाराष्ट्राचं ते ज्याला आपण दैवत म्हणतो, तर त्यांची योगायोगानं आज जयंती होती. आणि आज शाळेचा आमचा लहान मुलांची शाळा आहे चौथीपर्यंत, परंतु कसं आहे की स सर्व पालकांचं खूप सहकार्य असते आणि त्यामुळे शाळेचे एवढा विकास झालेला आहे की त्याच्यातही चार चांद लगाने को, जिसको हम हिंदी में बोलते कि ऐसा चार चांद लगाने का काम हमारे मित्र जागृति विद्यालय के अभी माजी प्राचार्य अरुण जी राउत सर, इन्होंने भी थोड़ा हमको सपोर्ट किया है, थोड़ा नहीं बहुत सारा सपोर्ट किया है, उनकी भी प्रेरणा हमको मिलती रहती है. आणि आजच्या शुभ दिवसापासून आमचे जरी इंग्लिश मीडियमची शाळा असली तरी त्यांचं मराठी पण अक्षर चांगलं झालं पाहिजे, तर त्या दृष्टीनं अक्षर सुधार प्रकल्प यावर्षी त्यांनी केलेला आहे. त्याकरता त्यांनी त्या दिवशीच मला वाटतं मागच्या वेळेला घोषणा केली सरांनी, सगळ्या विद्यार्थ्यांना आमच्या त्याला प्रेरित केलं आणि त्याची सुरुवातसुद्धा करून घेतली. तर असे छोटे छोटे कार्यक्रम आम्ही करतोय. तर त्याचप्रमाणे आमचे केंद्रीय एक संघटना आहे, ज्याप्रमाणे आमची ज्येष्ठ नागरिक संघटना आहे, तर अध्यक्ष साहेब आलेले आहेत, कृष्णसाहेब भानुवापडे साहेब, यांचंही स्वागत मी आमचे जे वयोवृद्ध, त्यांना वयोवृद्ध म्हणता येणार नाही वास्तविक, कारण आमच्या याच्यात वृद्ध म्हटलं की आम्हाला राग येतो हास्य क्लबमधल्या, तर आमचे जे असिस्टंट आहेत डॉक्टर शौनक गावंडे हे त्यांचं स्वागत करतील. डॉक्टर शौनक गावंडेला मी यासाठी बोलावलं स्वागत करण्यासाठी की ज्येष्ठ नागरिकांच्या हे कामात पडणारे माणसं आहे आणि त्यांनी विडा उचललेला आहे. डॉक्टर शौनक गावंडेंनी विडा उचललेला आहे की जेवढे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांचं प्रकृती परीक्षण ते करून देतील आणि हे गव्हर्नमेंटची योजना आहे, याला कुठेही पैसा लागत नाही. तर त्याबद्दल दोन शब्द डॉक्टर शौनक गावंडेंना मी विनंती करतो की त्याचं महत्त्व एक दोन मिनिटात ते सांगतील आपल्याला.
कारण काही लोकांना सांगितलं त्यांनी, काही लोक जरा उशिरा आले, त्यांना महत्त्व सांगून द्या.
आयुष मिनिस्ट्रीद्वारा देश की प्रकृती एक अभियान चालवलं जात आहे. त्याच्यानुसार आप एक आपल्या मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन डाउनलोड करतो आपण प्रकृती परीक्षणचं. त्यानुसार आपल्या जे डिटेल्स आहे त्याच्यामध्ये आपलं वय, नाव वगैरे ते टाकल्यावर त्याच्यात एक क्यू आर कोड जनरेट होतो. तो जो क्यू आर कोड आहे तो समोरचा जो व्यक्ती आहे, म्हणजे जो डॉक्टर आहे की मी किंवा जे कुटासकर सर आहे, ते स्कॅन करतील आणि ते स्कॅन केल्यावर त्यात जे प्रश्न विचारतील तुम्हाला, त्या प्रश्नानुसार तुमची प्रकृती त्याच्यामध्ये येऊन जाईल. काय प्रकृती आहे तुमची, वात आहे, पित्त आहे, कफ आहे. तर भविष्यात पुढे चालून त्या प्रकृतीचा आपल्याला फायदा होतो. म्हणजे त्या प्रकृतीनुसार मग आहार विहार जे पथ्य वगैरे असते आपलं, त्यानुसार ते म्हणजे करता येते आपल्याला. आणि त्याच्यानंतर आयुर्वेदिक ट्रीटमेंट वगैरे घ्यायची असली तर तेवढंच एक सोपी होऊन जातं. बस तेवढंच आहे.
तुम्ही सांगता का याचं केंद्रीय याचं महत्त्व सांगतील ते सांगतील.
धन्यवाद.
सगळ्यांनी करून घ्यावी, कारण आयुर्वेद नुसता हा उपचार पद्धती नाही आहे.
केंद्रीय आपलं जे संरक्षण हे आहे ना, सुरक्षा संघटना, त्याचं महत्त्व आणि त्याचा उपयोग, बेनिफिट्स, त्याचे फायदे, त्याच्याबद्दल दोन मिनिट दोन मिनिट बोला ना त्याच्याबद्दल.
तर आयुर्वेद जो आहे तो हिताहितम सुखम दुःखम आयुतस्य हिताहितम मानम तम यत्रोक्तम आयुर्वेद सह उच्यते.
तुम्ही पत्रकार आहे ना? पत्रकार माणसं आहे,
म्हणजे जीवनातील प्रत्येक हितकर वस्तू आणि अहितकर गोष्टीचं ज्ञान देणारा हा आयुर्वेद आहे.
मग त्याला सांगा, आपला परिचय करून द्यायचा. नवीन आहे म्हणतात हो ना, पण नवीन आहे म्हणतात ना, त्यांना माहीत नाही ना पूर्ण.
कोणत्या ऋतूमध्ये काय खावं काय नाही खावं, पण आजकाल आपण त्याकडे लक्ष देत नाही. तर माझं गावंडेच्या विनंतीला अनुमोदन आहे की प्रत्येकानं आपलं प्र प्रकृती परीक्षण करून घ्यावं. आणि जास्त वेळ न घेता मी वैद्यकीय साहित्य संघाचे मूल संस्थापक किंवा ज्यांच्या कल्पनेतून ही संघटना निर्माण झाली त्यांना विनंती करतो. डॉक्टर संतोष मिश्रा शेगाववरून आलेले आहे की त्यांनी आपलं प्रास्ताविक किंवा आपलं मनोगत हे कमी शब्दात आम्हाला सांगावं.
धन्यवाद चतुर्वेदी सर.